नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन दिवसाची सुरुवात दुकानावर. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. काय रे, आपलं नाव काय? Spirit of Konkan. Konkan. हे आमचे मेंबर, हे मोठे मेंबर आहेत. आज लय टीम आहे बरोबर. जंगल सफारीच आहे एका प्रकारची. चला, स्वतःच्या चॅनलचं नाव विसरतोय. हा बघा, हा आमचा मोगली, तो अँटिक. अँटिक काय आहे त्याचं नाव तर नंतर समजेल. ही वाट बघा, जंगल नाही एवढं, आता पुढं पुढं भेटेल. हे बघा, इथून हे आमच्या दुकानावर जायची वाट आहे. फुलं बघा, एकदम वाटेला सुंदर अशी फुलं आलेली आहेत. जस्ट झूम करतो. ओके, चला पुढं. गावच्या मुलांना सवय असते, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही त्यांना. आलो आता. हे मंदिर आहे, ग्रामदैवत श्री पुरातन चंडिका देवी देवालय आवरे. ग्रामदेवतेचं मंदिर आहे आणि इथूनच वाट जाते अशी खाली दुकानाकडे. रस्ता एवढा प्लेन आहे की विचार करू नका, एखाद्या दगडावरनं पाय फिरला गाडी डायरेक्ट पलटी. हे बघा, एवढा गावाकडचा सुंदर रस्ता बघा, पायऱ्या बघा, सगळ्या पावसाने घेऊन गेल्यात पायऱ्या. एवढं पाणी असतं इकडं डोंगराचं येतं. तर ही मुलं यांना सवय म्हणून फास्ट फास्ट चालतात एकदम. हा जुना रस्ता होता इथून, पण आता बंद झालाय. आता हा नवीन, पहिल्याचाच आहे ओल्ड वाला रस्ता. दोन्ही साईडला झाड आहे, त्या साईडला खाली नदी आहे आणि समोर आपल्याला जायचं आहे. खालून आलो तर असं मंदिराचा व्ह्यू दिसतो, एकदम भारी. आणि आपल्याला आता पुढे जायचं आहे. चला, जंगल वाटेत ना पुढं पुढं जाऊया. वाजले संध्याकाळचे 4, 4:30 होत आलेत.
हे बघा, हे खाली जायचं इथून आपल्याला. चिरेची पाकाडी आहे, चिरे टाकून बनवलेली. असली स्लिपरी आहे की एकदा घसरला तर सरळ लास्टलाच भेटेल. खाली खाली जाऊया हळूहळू. हे आम्ही येतो पुढून, ते जरा दाखवतो, दृश्य दाखवतो यांना जरा पर्याची. बघा, पर्याची दृश्य दाखवतो. एक मेंबर आमचा क्रॉसिंग करतोय, रिव्हर क्रॉसिंग. हे बघा, रिव्हर क्रॉसिंग पर्यामधनं. हा असा पर्याय आहे. इथून सगळे. हा बघा, हे तोंडावर आपटशील, दात पडतील खाली. हे हळू जा रे. मी बाबा आपला येतो, आपल्या सेफ मार्गाने येतो. आता बघा आमचे छोटे मेंबर. अरे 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 बापरे, भारीवाली रिव्हर क्रॉसिंग केली एकदम. चला, आपण पण जाऊया, पण सेफ मार्गाने, त्या ब्रिजवरनं समोरच्या. चला. हा बघा, हा पर्याय आहे. हा सेफ ब्रिज आहे, छोटासा साकव. साकवावरनं असं असं खाली दृश्य आहे. तिकडं नदी खाली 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 जाते अशी, आणि वरच्या साईडला असं काही आहे. भारी वाटतो व्ह्यू हा एकदम. बघायला गेलं तर एकदम भारी आहे. लास्टपर्यंत वरनं येतं सगळं डोंगराचं पाणी इथेच येतं. चला, आमचे मेंबर वेट करतात आहेत दुकानावरनं. हे बघा, क्रॉस करून तिथून आलेत. <laughs> आणि ही विहीर ती जुनी गावातली विहीर आहे. ही पाकाडी चढत चढत आता वरती टॉपला जायचं, एकदम एकदम लास्टच्या टॉपला, त्या लास्ट आंब्याच्या झाडापर्यंत. चला चला. ही पाकाडी अशी दम लागतो, लय उंच उंच जाते एकदम. खालचा सीन काय असा आहे दिसतो पूर्ण. चला, आता आलोय वरती.
बनव सगळे
हा जुन्या प्रकारचा वाडा आहे, जुन्या काळातला.
तयार कर.
अजून पण काही लोकांनी ठेवलंय जुने वाडे वगैरे, असं काहीतरी घरं वगैरे. <laughs> आता आलोय गावामध्ये. गावात जायचा रस्ता आहे फुल. गावात असं आहे रस्ता वगैरे. हे भात आहे,
दुकान बंद आहे.
भात शेती पूर्ण गाव आहे. आलोय गावामध्ये. चला, जुन्या टाईपचं घर.
तरी भाई बोललो ना मी, खाली धूर येतो.
हे गाव आहे, ह्यांची शाळा तिथेच आहे समोर, पिवळी पिवळी दिसते तिथे. नारळीची वगैरे झाडं, चाफा. आता अशी चाफ्याची झाडं दिसत नाही, थोडीफार आहेत. चला, आलोय दुकानाच्या जवळ एकदम. ही या मुलांची शाळा आहे, पण दाखवू शाळा तुम्हाला पण. चला या दुकानावर जाऊया पहिले. इथं एक बालवाडी आहे वरती. आज दुकानात बघूया काय कसं आहे. हे गाव आहे, गावात आणि वाड्या आहेत सगळ्या. ही पाठी होती ती गुरववाडी, सीतपवाडी आणि इकडे आहे भरणकरवाडी वगैरे. तिकडे वरती आज ही कोणती वाडी आहे रे? ही खलियवाडी आहे, समोर आहे ती. आणि ही इकडे भरणकरवाडी ना, आणि त्याच्यावरती गोतारवाडी वगैरे असं सगळं आहे. भरणकरवाडी, गोतारवाडी असं सगळं समोर आहे. हे दुकान आहे, पण मला वाटतं अजून आलेच नाही दुकानात. चला भेटू थोड्या वेळातच दुकानात. दुकान खुललं आहे, गावाकडचं दुकान. इकडे चक्की आहे या साईडला, या साईडला दुकान आहे. आणि दुकानाचं बोर्ड आहे. चिल्लर गँग. काय रे, घ्या लवकर पटापट. हा आमचा वैभव घेतोय सामान. अरे, भरपूर पैसे आणले.
जास्त चाऊमिन खाऊ नको, चायनाला जाशील. चायमीन. चला घरी, दुकानावरनं आता घरी चाललोय. शॉपिंग एका एकाची पिशवी भरलेली आहे. पिवळी पिशवीवाला वैभव, ह्याच्याकडे लय वजन आहे, नैतिककडे पण लय वजन आहे, आणि आमची एवढीच आहे. दिसणार नाही पण एवढं आहे. चला, सगळ्यात जास्त वजन त्याच्याकडे आहे. एवढं वजन की विचारू नका. चला आता परत बॅक टू होम. चला, आयुष्यात आता लय वजन झालं हातामध्ये, पण घेऊन जासपर्यंत आता अंधार अंधार पडत चाललाय. जुन्या प्रकारचा वाडा आहे, घर पण. भात आहे, भाताचं पीक. भात पाहून घ्या, तयार झालंय. काय रे, नारळ कुठे दिसतात त्याला? इकडे नारळवती. चला, एवढा उशीर करत बसलो तर अंधारच होईल जायला. चला पाकाडीजवळ, इकडं पण वाडी, सीतपवाडी, हा वाडा तो आणि पाकाडी. आता एकदम फास्ट फास्ट जावं लागणार आहे, कारण संध्याकाळ होत आले. रस्ता तुम्ही बघितलाच आहे. चला तर खाली भेटू आपण विहिरीच्या इथं. आलोय विहिरीच्या जवळ थोडंफार.
इकडं वरती दुसरी शीतपवाडी आहे. आलोय, चला. पायऱ्या एकदम गुळगुळीत आहेत, स्टेप बाय स्टेप ठेवायला लागतोय पाय. आता इथून सगळेच आलोय. चला, आलेला आहो. तर जाणार इथून सरळ घरात. चला, घरात जायचं आहे. आता आलोय साकवावरती. मागाच्याच अपार्या तो पाऊस पडला वाटतं, स्पीड झाले थोडं पाणी. चला, जायला लागेल फटाफट, भले घसरगुंडी असो नाही ते काही असो. अरे अरे अरे, आमच्या नैतिकची छत्री पडले. घाबरू नको रे, कोणी येणार नाही या जंगलात. आणि आमचा वैभव the Mowgli, तो बिंदास चालतो पुढं. जंगल असो रात्र कधी पण नाही रे, जंगलात रात्रीचा दिवसाचा कधी पण. हा, बॅटरी न वापरता पण धावू शकतो या वाटेवर, येतोय त्याच. हा मंदिराकडे जाणारा रस्ता आहे ग्रामदैवत. आणि इकडं आपलं परत तोच मार्ग जंगलावाला. सगळे लाईनीत चाललेत. हा, चारी बाजूला जंगल आहे, जंगल आहे. चला, आज आमच्या इथे कार्यक्रम आहे विहारामध्ये. आता सगळे एकदम तिकडं घाईघाईनी चालले सगळे. घरी जायचंय, तयार व्हायचंय. हे मंदिर एकदम भारी विवा मंदिराचा. आता आलोय आमच्या रस्त्यावरती नेहमीच्या. इथून पण 5 मिनिटाचा प्रवास चालत तांगड्या दुखवत जायचं.
किती वाजता येणार आज?
हा, विहार आता येईन रे 7:30 चालू आहे. आलोय आता आम्ही वाडीच्या अगदी जवळ. सगळ्यांचा दम निघालाय.
हे फुलं आणि हा रस्ता. चला वाडीमध्ये एंट्री मारू आता. हे बघा, आलोय वाडीच्या शेवटच्या घराजवळ आणि वाडीत एंट्री. चला आलोय मेहनत करून एवढा एवढा. चला चला पोचलोय वाडीमध्ये. वाडीमध्ये दृश्य. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बोला, आणि लाईक करा. चला चला लागेल. चला आलो आता जवळ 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 आमच्या घरा आली जवळ. मी माझं आता ही मुलं, एक वैभव आमचा वरती जाईल, त्याचं घर या साईडला आहे, वरच्या साईडला. बाकी सगळ्यांची घरं वरच्या साईडला आहे. हा गेला वैभव घरात. बाय.